कथा रक्षाबंधनाची. पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एका गावात शेतकरी राहत होता. त्याचे 3 पुत्र आणि 3 सुना होत्या. शेतकऱ्याची सर्वात लहान सून खूप सुशील आणि सुसंस्कृत होती. तसेच ती भगवान श्रीकृष्णाची परम भक्त होती. ती नेहमी श्रीकृष्णाचे नाव घेत असे. श्रावण महिन्यात शेतकऱ्याच्या दोन्ही मोठ्या सुना आपापल्या माहेरी जाण्याची तयारी करू लागल्या. त्या पहाटे लवकर उठून घरातील सगळी कामे करण्यासाठी तयार झाल्या. तेव्हा लहान सून म्हणाली, काय झालं ताई, आज तुम्ही दोघी इतक्या लवकर का उठून काम करताय? तेव्हा तिला मोठ्या सुनेने उत्तर दिले, उद्या रक्षाबंधनाचा सण आहे. आम्हाला आमच्या भावाला राखी बांधायला आमच्या माहेरी जायचे आहे. तुला तर कोणताही भाऊ नाही. तुला रक्षाबंधनाचे महत्त्व आणि भाऊ बहिणीच्या नात्याचे महत्त्व काय कळणार? हे ऐकून लहान सुनेला खूप वाईट वाटलं. ती भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर जाऊन रडू लागली. तिला काही सुचत नव्हतं. ती दिवसभर काहीही जेवली नाही, फक्त रडत राहिली. राहिलेली सगळी कामं आवरून ती पुन्हा येऊन बसली. श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे पाहिले आणि म्हणाली, जर माझा भाऊ असता तर आज मीही माझ्या माहेरी गेली असती. दुसऱ्या दिवशी रक्षाबंधनाचा सण होता. ती खूपच दुःखी झाली होती. राहून राहून सारखे तिच्या मनात येत होते की मलाही एक भाऊ असायला होता. माझ्या भक्ताची ही अवस्था पाहून श्रीकृष्ण देखील दुःखी झाले. त्यांनी आपल्या या बहिणीची इच्छा पूर्ण करायचे ठरवले. त्यांनी एका दूरच्या भावाचा वेश धारण केला आणि ते त्या शेतकऱ्याच्या दारी आले. ते शेतकऱ्याला म्हणाले, ही माझी बहीण आहे, मी तिचा भाऊ आहे आणि या सणाच्या दिवशी मी तिला माझ्यासोबत घेऊन जायला आलो आहे. तेव्हा शेतकऱ्याचा मुलगा म्हणाला, पण हिचा तर भाऊ नाही, तू कोण आहेस? तेव्हा श्रीकृष्ण रूपातील तो भाऊ विनवणी करू लागला. त्याने त्यांना पटवून दिले की तो तिचा दूर देशचा भाऊ आहे. मी काही कामानिमित्त वर्षानुवर्षे बाहेर होतो, त्याच्यामुळे मी कधी रक्षाबंधन आणि भाऊबीजेला येऊ शकलो नाही. पण मी आता शेजारच्याच गावी राहायला आलेलो आहे, त्यामुळे मी माझ्या बहिणीला रक्षाबंधनसाठी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. त्यानंतर शेतकरी आणि त्याचा मुलगा तयार झाले. त्यांनी तिला घेऊन जाण्याची परवानगी दिली, पण तिच्या नवऱ्याच्या मनात शंका होती. त्याने म्हटले, तू तिला घेऊन जा, पण तिला परत घेऊन यायला मी स्वतः येईल. असे म्हणत त्याने आपली पत्नी त्याच्यासोबत पाठवली. रस्त्यात लहान सुनेने आपल्या भावाला विचारले, भाऊ, तू इतक्या वर्षापासून कुठे होतास आणि रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधायला का नाही आलास? तिचा भाऊ म्हणाला, ताई, मी आता साता समुद्रापार प्रदेशात कमवायला गेलो होतो, त्यामुळे मला कधी येता आलं नाही. पण यापुढे मात्र मी दर रक्षाबंधन आणि भाऊबीजेला तुला भेटायला येत जाईन. तू काळजी करू नकोस. भावाच्या ह्या बोलण्याने ती खूप आनंदी झाली. जेव्हा ते दोघे भावाच्या घरी पोहोचले तेव्हा तिच्या वहिनीने आपल्या नंदेचे स्वागत केले आणि तिला खूप आधार दिला. त्यानंतर दोघांनी रक्षाबंधनचा सण साजरा केला. काही दिवसानंतर लहान सुनेचा नवरा तिला घेण्यासाठी आला. महालासारखे घर आणि सर्व सुखसुविधा पाहून तो चकित झाला. भाऊ आणि वहिनी यांचाही खूप आदर केला. दुसऱ्या दिवशी भाऊ आणि वहिनी यांना निरोप दिला. निरोप देताना भरपूर सोने, चांदी, हिरे, मोती देऊन पाठवले. थोडे पुढे गेल्यावर तिच्या नवऱ्यालाही आठवले की आपला कुर्ता तो विसरला आहे. त्याने म्हटले, मी माझा कुर्ता घेऊन येतो. लहान सून म्हणाली, काय हरकत नाही, तो जुना कुर्ता आहे. पण तो मानायला तयार नव्हता. तो परत जातो तेव्हा तो भावाच्या घरी पोहोचतो तेव्हा तेथे एक मोठे पिंपळाचे झाड होते आणि त्या झाडावर त्याचा कुर्ता लटकत होता. ते पाहून खूप आश्चर्यचकित झाला आणि आपल्या पत्नीला म्हणाला, ही काय जादू आहे? तो कोण होता जो तुझा भाऊ बनून तुला इथे घेऊन आला? मला अगोदरपासूनच शंका होती म्हणून मी तुला घ्यायला आलो. तो कोण होता? असे म्हणून तो आपल्या पत्नीला काही बाही बोलू लागला. जेव्हा भगवान श्रीकृष्ण तिथे प्रगट झाले आणि म्हणाले, तिला त्रास देऊ नकोस, ही माझी बहीण आहे. या वर्षी रक्षाबंधनला ती मला राखी बांधायला आली होती आणि आता मी तिचा भाऊ म्हणून कर्तव्य पार पाडले. मी तिचे रक्षण करायला आलो आहे. मी तिला माझी बहीण मानलं आहे. हे सगळे ऐकून, हे सगळं पाहून तिचा नवरा चकित झाला आणि भगवान श्रीकृष्णाच्या चरणी पडला. त्यांनी भगवान श्रीकृष्णांकडे केलेल्या चुकीची माफी मागितली. येथेच आपली कथा समाप्त होते. कथा आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.